हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अ, मुख्यमंत्री फेलोशिप दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. अ, तर त्याच्यातली पहिली जी अट आहे आपली, नियम व अटी जे आहेत आपले, अ, आपण सगळे याच्या डिटेलमध्ये पाहू. अ, पहिलं अट अटी पाहू. अ, आपल्याला माहिती आहे की भारताचा नागरिक असणं फार गरजेचं आहे. तर भारताचा नागरिक तर तुम्ही असालच भारताचे नागरिक. भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे, कारण हे अ, <clears throat> जे आहे की महाराष्ट्र गव्हर्मेंटच्या गव्हर्मेंटच्या हात सोबत काम करणार आहे, त्याच्यामुळं आणि टॉप लेवलला काम करणार आहे. अ, गट अ अधिकारी एवढी त्याची पद असणार आहे. तर त्याच्यामुळं तो त्याचा एक पहिला निकष आहे की तो भारताचा नागरिक असला पाहिजे. अ, पदवीधर पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे त्याचं. ग्रॅज्युएशन मिनिमम कमीत कमी हा, आणि साठ टक्के पाहिजे ग्रॅज्युएशनला. पोस्ट ग्रॅज्युएशन जर असेल तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन, तर त्याच्यासाठी तुम्हाला पाच टक्के जा पाच टक्के मार्क जास्त आहे, पाच मार्क. त्यामुळे पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुमचं झालं असेल तर अजूनच चांगलं आहे. ठीक आहे, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे. कामाचा अनुभव कामाचा अनुभव पाहिजे तुम्हाला. कामाचा अनुभव कामाचा अनुभव एक वर्षाचा तरी कमीत कमी पाहिजे. ठीक आहे, एक वर्ष किंवा एक वर्ष पेक्षा जास्त पण पाहिजे असला तर चांगलीच गोष्ट आहे. प्रायव्हेटमध्ये असला तरी चालेल किंवा सरकारीमध्ये पण असला तर चालेल. प्रायव्हेट सरकारी कशामध्ये असलं तरी चालते, नसलं तर तुम्ही सहज घेऊ शकता. कुठ आता कुठे कामाचा अनुभव आहे तसं काही मेन्शन नाही, त्याच्यामुळे तुम्ही कुठलचा पण अनुभव घेऊ दाखवू शकता तिथं. प्रायव्हेट कंपनी किंवा गव्हर्मेंटमध्ये असला तरी ते पण दाखवू शकता. याच्यासाठी तुम्हाला भाषेचं ज्ञान असायला पाहिजे. भाषा मराठी यायला पाहिजे, हिंदी यायला पाहिजे, इंग्लिश यायला पाहिजे, हे तर यायलाच पाहिजे. आणि <clears throat> Marathi ह्या तीन भाषा तर यायलाच पाहिजे, मराठी, हिंदी, इंग्रजी. अजून एखादी भाषा येत असेल तर तुम्हाला चांगलीच गोष्ट आहे, <clears throat> कारण त्याचा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला फार बेनिफिट होणार आहे, कारण इंटरव्ह्यूसाठी सगळ्यात जास्त मार्क इथे असणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर संगणकाचं ज्ञान, संगणक संगणक म्हणजे कम्प्युटर, सं कम्प्युटरचं नॉलेज असणं, कम्प्युटर नॉलेज असणं तुम्हाला फार गरजेचं आहे. ठीक आहे, <clears throat> याच्यासाठी जी अट आहे वयाची ती आहे फार कमी आहे, एक एकवीस ते सव्वीस वर्ष ही अट पाहिजे. एकवीस ते सव्वीस वर्षामध्येच असा असायला हवेत तुम्ही, तरच तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि कॅटेगरीचं पाहिलं तर हे कॅटेगरी याच्यामध्ये काही नाही, तुम्ही सगळेच ओपन कॅटेगरी असंच कॅटेगरी सगळ्यांना असं काही कॅटेगरी वाईज असं काही इथे दिलेलं नाही, तर ओपनच सगळे असणार, ओपन कॅटेगरीमध्ये सगळे हे करणार आहे. ठीक आहे, फॉर्म भरावा लागणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही एखाद्या कॅटेगरीचा असल्यामुळे तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल असं इथे काही नाही आहे. एकूण <clears throat> याचं जी परीक्षा फीस आहे, परीक्षा फीस म्हणजे एक्झामची एक्झाम फीस आहे तुमची पाचशे रुपये राहणार. ही सगळ्यांनाच राहणार आहे, कारण जनरल कॅटेगरीमधूनच सिलेक्शन होणार असल्यामुळे म्हणजे इथे कोणतंही <clears throat> तुम्हाला कॅटेगरीचा रिझर्वेशनचा फायदा नसल्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला आपल्याला जी फीस आहे ती पाचशे रुपयेच द्यावी लागणार आहे. एकूण जी संख्या आहे इथे पोस्ट आहेत, एकूण सिलेक्शन होणार आहे संख्या आहे ती साठ आहे. सुरुवातीला ते दोनशे दहा कॅन्डिडेट सिलेक्ट करतील, दोनशे दहा कॅन्डिडेट सिलेक्ट करतील ते. <clears throat> त्याच्यामध्ये त्यांना तो ते निबंध लिहायला सांगतील. निबंध म्हणजे निबंध तुमचं एक की व्यक्तिमत्व कसं आहे काय नाही, तुम्ही कसा विचार करता त्याच्यानुसार ते ते तुम्हाला निबंध देणार आहे. म्हणजे दोन तीन निबंधाचे प्रकार देतील तुम्हाला, त्याच्यातला एक सिलेक्ट करून त्याच्यावर लिहायचं आहे तुम्हाला. आणि <clears throat> त्या निबंधावरती ते पाहतील आणि त्याच्यानंतर एक इंटरव्ह्यू होणार आहे तुमचा. इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू ते आपण पाहूतच आपण पुढच्या याच्यामध्ये. इंटरव्ह्यू हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. दोनशे दहापैकी मग ते साठ जोनाला सिलेक्ट करतील. आता ह्या साठ जोनापैकी के कमीत कमी वीस ज्या आहेत त्या महिला असायला हव्यात, ते आपण पुढे पाहूतात. ठीक आहे, वन थर्ड काय पाहिजे, कमीत कमी एक साठपैकी एकशे एकशे तीन म्हणजेच वीस महिला महिलांना इथं सुवर्ण संधी मिळणार आहे. पगार तर सगळ्यांना माहिती असेल, पगार जो राहणार आहे पगार हे एकसष्ट हजार पाचशे एवढा राहणार आहे. हा बारा महिन्यासाठी राहणार आहे, बारा महिने. त्याच्यानंतर ते एक्सटेंड होईल की नाही ते <clears throat> ते तुमच्या कामाच्या याच्यावर राहील, पण होऊ शकते की बारा महिन्याचा कालावधी एक्सटेंड होऊ शकतो. <clears throat> अजून खूप काही महत्त्वाच्या गोष्टी आपण हे पाहू. हे कुठे काम करणार आहेत, याचा कामाचा दर्जा जो असणार आहे तो कलेक्टर तर किंवा जिल्हा परिषदेवर जो सी ओ राहतो किंवा जिल्हा परिषद परिषदेचा सी ओ संघ याचं काम असणार आहे. म्हणजे ह्या दोघांसोबत त्याचे काम म्हणजे अतिशय टॉप लेवलला जे आहे ते आपलं काम असणार आहे. ठीक आहे, तर म्हणजे आपलं पण पोझिशन खूप मोठी असणार आहे इथे. कार्यपद्धती याची सिलेक्शन प्रक्रिया जी राहणार आहे, एक ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आपल्याला, अर्ज करायचा आहे, अर्ज ऑनलाईन पद्धतीचा असणार आहे. ठीक आहे, वेबसाईट मी सांगणारच आहे तुम्हाला. परीक्षा जी असणार आहे ऑन परीक्षा होणार आहे, नंतर अर्ज केल्याच्या नंतर एक्झाम होणार आहे. याची वेबसाईट आहे महा डेस डॉट Maharashtra dot G O E government dot in he website व्यवस्थितपणे पाहायची. ह्याच्यावर सगळे डिटेल्स दिलेले आहेत तुम्हाला. तर तुम्हाला एखादं काही डाऊट्स असतील तर ह्या वेबसाईटवर जाऊ शकता. ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, परीक्षा पण तुमची होणार आहे. आणि परीक्षेमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की परीक्षा परीक्षा जेव्हा होती ही ओपन कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांसाठी आहे, म्हणजे कोणीही फॉर्म भरू शकतो, ओपन असो कॅटेगरी, पण इथे रिझर्वेशनचा काही बेनिफिट होणार नाही. च चौथी गोष्ट आहे, तुम्हाला मी सांगितली होती की परीक्षा झाल्यावर दोनशे दहा कॅन्डिडेट म्हणजे सिलेक्ट होतील, कॅन्डिडेटला ते सिलेक्ट करतील आणि त्या दोनशे दहापैकी त्यांना निबंध लिहायला सांगतील वगैरे. निबंधाची एक परीक्षा होईल मुंबई, बहुतेक मुंबईलाच ही परीक्षा होईल, तुम्हाला बोलवल्या जातील सगळ्यांना. ठीक आहे. त्याच्यानंतर मग <clears throat> त्याच्या एक तुमचा इंटरव्ह्यू होईल, एक इंटरव्ह्यू होईल, मुलाखत घेतल्या जाईल तुमची, मुलाखत घेतल्या जाईल व निबंध. ह्या मुलाखतीला पन्नास मार्क आहेत. हां, ठीक आहे. तर ते झालं, तुम्ही सिलेक्ट याच्या बेसिसवरच होणार आहे. म्हणजे दोनशे दहापैकी साठ जण सिलेक्ट होतील, त्याच्यातल्या मिनिमम वीस महिला असणार आहेत. आणि टेस्टमध्ये काय काय येणार आहे परीक्षामध्ये मी ती पण सांगतो तुम्हाला. परीक्षेमध्ये काय काय येणार, जी आपली लेखी परीक्षा राहणार आहे त्याच्यामध्ये काय काय येणार आहे. जी के येणार आहे, जी के तुमचं पन्नास मार्काचा असू शकते. रिझनिंग रिझनिंग तुम्हाला दहा मार्काला असू शकतो. नंबर तिसरा भाग पाहिला तर इंग्रजी किंवा इंग्लिश, इंग्लिश तुमचं दहा मार्काला असेल. त्याच्यानंतर चौ चौथा पाहिला आपण क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, म्हणजे आपण गणित म्हणू शकतो, क्यू ए गणित, गणितावर पंधरा मार्क असणार आहे. मराठी हा विषय पण असणार, मराठी पाच मार्कासाठी. आणि I T information technology कम्प्युटरवर चं जे नॉलेज असणार आहे त्याच्यावर दहा मार्क राहणार. म्हणजे असा एकंदरीत तुमचा पेपर राहणार आहे. किती झाले? साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर मार्काची अशी तुमची एक लेखी परीक्षा होणार आहे. ठीक आहे. अजून काही अपडेट्स असतील तर ते आपण सांगूतच. आत्तापुरतं एवढंच. ठीक आहे. ज्या पण राज्य शासनाच्या अजून नवीन नवीन जागा निघणार त्याच्याबद्दल पण तुम्हाला अपडेट देतच राहणार. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.